नमस्कार मित्रांनो, शनिदेवांचे रौद्र रूप 28 नोव्हेंबरपासून दोन राशींची पायाभरणी हलवणार आहे आणि दोन राशींना मिळणार आहे क्षमादान. होय मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की 28 नोव्हेंबरपासून 12 पैकी दोन राशींवर शनिदेवांच्या रौद्र स्वरूपाचा प्रकोप सुरू होणार आहे. यामुळे दोन राशींना शनिदेवांच्या क्रूर दृष्टीचा प्रभाव सहन करावा लागेल, ज्यामुळे त्यांना सावध राहणे गरजेचे असेल. तसेच दोन राशींना कर्मफलदाता शनिदेवांच्या कृपादृष्टीने क्षमादान मिळेल, ज्यामुळे ते करोडपती बनू शकतात आणि आनंदाने समृद्ध होऊ शकतात. दोन राशींच्या जीवनात कर्मफलदाता शनिदेव महाराज आपली छत्रछाया पसरवून कृपा वर्षाव करतील, ज्यामुळे त्यांच्या प्रत्येक अडचणी आणि आव्हानांचा अंत सुरू होईल. तर दोन राशींवर शनिदेवांच्या रौद्र रूपाचा प्रकोप दिसून येईल, कारण शनिदेव 28 नोव्हेंबर 2025 पासून आपल्या रौद्र स्वरूपात अवतरित होत असून मीन राशीत मार्गी चाल सुरू करणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ सर्वच जातकांसाठी अत्यंत खास ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रात शनिदेवांना कर्मफलदाता म्हटले गेले आहे. हे ग्रह व्यक्तीच्या जीवनातील न्याय आणि संतुलनाचे प्रतीक मानले जातात. शनिदेव कधीही अन्याय करत नाहीत, तर प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसारच फळ देतात. जर एखादी व्यक्ती सत्कर्म करते, तर शनिदेव तिला यश, मानसन्मान आणि स्थिरतेचे वरदान देतात. तर वाईट कर्म करणाऱ्यांना कष्ट आणि अडथळ्यांमधून धडा शिकवतात. शनिदेवांचा प्रभाव व्यक्तीला मेहनती, अनुशासित आणि जबाबदार बनवतो आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात परिश्रमाचे महत्त्व शिकवतो. म्हणूनच ज्योतिषात शनिदेवांचे स्थान अतिशय महत्त्वाचे मानले गेले आहे. खरं तर शनिदेव आपल्याला एक संदेश देतात, कर्माशिवाय फळ मिळत नाही. चांगली कर्मे केली तर जीवनात सुख, सन्मान आणि समृद्धी मिळेल आणि वाईट कर्मे केली तर त्याचे परिणामही भोगावे लागतील. आणि आता 28 नोव्हेंबरला न्यायदेवता कर्मफलदाता शनिदेव 30 वर्षांनंतर गुरूंच्या राशीत म्हणजे मीन राशीत सरळ चाल मार्गी सुरू करणार आहेत. सूर्यपुत्र शनिदेव 13 जुलैपासून मीन राशीत वक्री चालत होते, पण आता ती वेळ जवळ येत आहे जेव्हा शनिदेवांची शक्ती पुन्हा जागृत होईल आणि सर्व राशींवर आपला प्रभाव दाखवेल. 28 नोव्हेंबरला शनिदेव सकाळी साधारण 9:20 वाजता मार्गी होतील. शनिदेव मार्गी होताच दोन राशींवर त्यांचा रौद्र रूप सुरू होईल आणि दोन राशींना शनिदेव क्षमादान देतील. तर चला जाणून घेऊया कोणत्या दोन राशींना शनिदेवांच्या मार्गी होण्यामुळे सावध राहावे लागेल आणि कोणत्या दोन राशींना शनिदेवाचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. व्हिडिओ पुढे जाण्यापूर्वी खरी श्रद्धा ठेवून कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.
1. वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांना सांगू इच्छितो की 28 नोव्हेंबरपासून तुमचा गोल्डन पिरियड सुरू होणार आहे. होय मित्रांनो, कारण या दिवशी सूर्यपुत्र शनिदेव आपली उलटी चाल म्हणजे वक्री गती सोडून सरळ चाल सुरू करणार आहे. कर्मफलदाता शनिदेव मार्गी झाले की ते प्रत्येक राशीच्या भाग्याची दिशा बदलतात. तुमच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ आणि प्रगतीने भरलेला असेल, कारण शनिदेव तुमच्या राशीतून दशम भावातून जाऊन लाभभाव, एकादश भाव सक्रिय करणार आहेत. हा भाव ज्योतिषात यश, धनलाभ आणि समाजातील प्रतिष्ठेचा कारक मानला जातो. वृषभ राशीच्या जातकांसाठी 28 नोव्हेंबरपासून शनिदेवांचे मार्गी होणे एक आर्थिक चमत्कार घेऊन येणार आहे. ज्यांना दीर्घकाळापासून आर्थिक तंगी किंवा पैशांच्या अडथळ्यांचा सामना करावा लागत होता, त्यांच्यासाठी आता परिस्थिती बदलणार आहे. शनिदेवांची कृपादृष्टी तुमचा धनभाव प्रबळ करेल. जुने अडकलेले पैसे परत मिळण्याचे योग निर्माण होतील आणि दीर्घकाळ थांबलेले गुंतवणुकीचे पैसे आता फायदा देऊ लागतील. कर्मभावातून शनिदेवांचे हे मार्गी होणे वृषभ राशीसाठी वरदान ठरणार आहे. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन, ट्रान्सफर किंवा नवीन जबाबदारीची संधी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ नवीन करार, भागीदारी आणि नफ्याचा असेल. शनिदेवांचे हे मार्गी होणे तुमच्या लाभभावासोबत भाग्यभावालाही प्रकाशित करेल. जे जातक वारंवार अपयशी होत होते, आता त्यांच्या नशिबाचे दरवाजे उघडतील. शनिदेवांच्या कृपेने आता नशीब तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून चालेल. जर तुम्ही एखाद्या सरकारी कामात, स्पर्धा परीक्षेत किंवा परदेशाशी संबंधित कामात प्रयत्नशील असाल, तर यशाचे योग प्रबळ आहे. ज्यांच्या नात्यांमध्ये तणाव किंवा अडचणी चालू होत्या, त्यांच्यासाठीही हा काळ अनुकूल असेल. शनिदेव मार्गी होताच तुमच्या नात्यांमध्ये नवीन गोडी येईल आणि तुम्ही आपल्या कुटुंबाची जबाबदारी अधिक परिपक्वतेने पार पाडाल. शनिवारच्या दिवशी तेलाचा दिवा लावून शनैश्वराय नमः मंत्र जपल्याने तुमच्या घरी सकारात्मक ऊर्जा वाढेल. जे जातक आपल्या आरोग्याबद्दल दीर्घकाळ त्रस्त होते, मौसमी आजार असोत किंवा ॲलर्जी, शनिदेव मार्गी होताच त्या त्रासांचा अंत सुरू होईल. तुम्ही आपल्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यायला सुरुवात कराल. म्हणून मित्रांनो, तुम्ही या काळाचा विशेष लाभ घ्यावा, कारण 28 नोव्हेंबरपासून शनिदेव तुम्हाला क्षमादान देणार आहेत. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ जीवनाची दिशा बदलणारा ठरेल. आतापर्यंत ज्या मार्गांवर अंधार होता, तिथे आता प्रकाश होईल. हा काळ कर्म, लगन आणि निष्ठेने जीवनाला सुवर्णिम बनवण्याचा आहे.
2. कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांना सांगू इच्छितो की 30 वर्षांनंतर शनिदेव मीन राशीत मार्गी होत आहेत आणि हा बदल कन्या राशीवाल्यांसाठी क्षमादान आणि सुख समृद्धी घेऊन येणारा आहे. कन्या राशीवर शनिदेवांची विशेष कृपा होणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आनंदाची बरसात होईल. हा काळ कन्या राशीच्या जातकांसाठी खऱ्या अर्थाने आनंद घेऊन येईल. सूर्यपुत्र शनिदेव आता मार्गी चालमध्ये येत आहेत आणि यावेळी ते तुमच्या राशीतून षष्ठ भावातून जात भाग्यभाव सक्रिय करतील. ही स्थिती ज्योतिषात अत्यंत शुभ मानली जाते, कारण जेव्हा शनिदेव भाग्यभावाला स्पर्श करतात तेव्हा व्यक्तीचे कर्म आणि नशीब दोन्ही संतुलित होतात. कन्या राशीवाल्यांसाठी गेल्या काही काळापासून गोष्टी जणू थांबून गेल्या होत्या. मेहनत खूप होती, पण परिणाम उशिरा मिळत होते. आता शनिदेव मार्गी होताच तुमचा भाग्यभाव प्रबळ होईल. आता तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. जे जातक नोकरी बदलण्याचा विचार करत होते त्यांना मनासारखे ठिकाण मिळू शकते. जे सरकारी क्षेत्रात किंवा परदेशाशी संबंधित काम करत आहेत त्यांना मोठे यश मिळेल. व्यवसायात नवीन गुंतवणूक किंवा भागीदारीच्या संधी निर्माण होऊ शकतात. शनिदेवांच्या आशीर्वादामुळे दीर्घकाळ अडकलेले पैसे परत मिळण्याचे योग तयार होतील. तुम्हाला करातून सुटका मिळेल आणि आर्थिक स्थिरता येईल. शनिदेवांच्या कृपेने हा काळ तुमच्या जीवनात आनंद, स्थिरता आणि संतुलन घेऊन येईल. तसेच शनिदेव तुमच्या दशम भावावरही शुभ दृष्टी टाकतील, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती आणि स्थिर उत्पन्नाचे मार्ग उघडतील. कन्या राशीवाल्यांसाठी हा काळ नातेसंबंधात सुधारणा आणि सामंजस्य घेऊन येईल. जीवनसाथीसोबतचे संबंध अधिक मधुर होतील. जे विवाहयोग्य आहेत त्यांना चांगले प्रस्ताव मिळतील. कुटुंबातील जुन्या मतभेदांचा अंत होईल. शनिदेव मार्गी होणे तुमच्या घरात स्थिरता आणि सकारात्मकता घेऊन येईल. शनिदेव जेव्हा श्रेष्ठ भावातून प्रभाव टाकतात तेव्हा व्यक्ती आपल्या आरोग्याकडे जागरूक होतो. तुमची ऊर्जा हळूहळू वाढेल. जर एखादा जुना आजार होता तर त्यात सुधारणा दिसेल. मन शांती आणि आत्मविश्वास वाढेल. शनिवारच्या दिवशी गरिबांना काळे तीळ किंवा तेल दान करणे शुभ ठरेल. म्हणून मित्रांनो, या काळाचा पूर्ण लाभ घ्या आणि हा शुभ काळ हातून जाऊ देऊ नका. 3. मेष राशी. मेष राशीच्या जातकांना सांगू इच्छितो की 28 नोव्हेंबरपासून शनिदेव सरळ चाल मार्गी येणार आहेत आणि हा बदल तुमच्यासाठी एखाद्या परीक्षेपेक्षा कमी नाही. शनिदेवांचे हे मार्गी होणे तुमच्या लाभभावासोबतच भाग्यभावालाही प्रकाशित करेल.
जे जातक वारंवार अपयशी होत होते, आता त्यांच्या नशिबाचे दरवाजे उघडतील. शनिदेवांच्या कृपेने आता नशीब तुमच्या सोबत पाऊल न पाऊल मिळवून चालेल. जर तुम्ही कोणत्याही सरकारी कामात, स्पर्धा परीक्षेत किंवा परदेशाशी संबंधित कामांमध्ये प्रयत्नशील असाल, तर यशाचे योग प्रबळ आहेत. ज्या जातकांच्या नात्यांमध्ये कराव किंवा अडचणी चालू होत्या, त्यांच्यासाठीही हा काळ अनुकूल राहील. शनिदेव मार्गी होताच तुमच्या नात्यांमध्ये नवीन गोडवा येईल आणि तुम्ही आपल्या कुटुंबाची जबाबदारी आणखी परिपक्वतेने पार पाडाल. शनिवारच्या दिवशी तेलाचा दिवा लावून शनैश्वराय नमः मंत्राचा जप केल्याने तुमच्या घरी सकारात्मक ऊर्जा वाढेल. जे जातक आपल्या आरोग्याबद्दल दीर्घकाळापासून चिंताग्रस्त होते, मौसमी आजार असोत किंवा ॲलर्जी, शनिदेव मार्गी होताच त्या त्रासांचा अंत सुरू होईल. तुम्ही तुमच्या आरोग्यावर विशेष लक्ष देऊ लागाल. म्हणून मित्रांनो, तुम्ही या काळाचा विशेष लाभ घ्या, कारण 28 नोव्हेंबरपासून शनिदेव तुम्हाला क्षमादान देणार आहेत. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ जीवनाची दिशा बदलणारा आहे. आतापर्यंत जिथे अंधार होता तिथे आता प्रकाश पसरू लागेल. हा काळ कर्म, लगन आणि निष्ठेमुळे जीवनाला सुवर्णिम करण्याचा आहे. 4. कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांना सांगू इच्छितो की 30 वर्षांनंतर शनिदेव मीन राशीत मार्गी होत आहेत आणि हा बदल कन्या राशीवाल्यांसाठी क्षमादान आणि सुखसमृद्धी आणणारा आहे. कन्या राशीवर शनिदेवांची विशेष कृपा होणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आनंदाची बरसात होईल. हा काळ कन्या राशीच्या जातकांसाठी खऱ्या अर्थाने आनंद घेऊन येणार आहे. सूर्यपुत्र शनिदेव आता मार्गी चालमध्ये येणार असून यावेळी ते तुमच्या राशीतून षष्ठ भावातून जात भाग्यभाव सक्रिय करतील. ही स्थिती ज्योतिषात अत्यंत शुभ मानली जाते, कारण जेव्हा शनिदेव भाग्यभावाला स्पर्श करतात तेव्हा व्यक्तीचे कर्म आणि नशीब दोन्ही संतुलित होतात. कन्या राशीवाल्यांसाठी काही काळापासून गोष्टी जणू स्थिर झाल्यासारख्या वाटत होत्या. मेहनत खूप होती, पण परिणाम उशिरा मिळत होते. आता शनिदेव मार्गी होताच तुमचा भाग्यभाव प्रबळ होईल. आता तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. जे जातक नोकरीत बदल शोधत होते त्यांना मनासारखे पद किंवा स्थान मिळू शकते. जे सरकारी क्षेत्रात किंवा परदेशाशी संबंधित क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना मोठे यश मिळेल. व्यवसायात नवीन गुंतवणूक किंवा भागीदारीचे संधी उपलब्ध होतील. शनिदेवांच्या आशीर्वादामुळे दीर्घकाळापासून अडकलेले पैसे परत मिळण्याचे योग बनतील. तुम्हाला करातून मुक्ती मिळेल आणि आर्थिक स्थितीत स्थिरता निर्माण होईल. शनिदेवांच्या कृपेने हा काळ तुमच्या जीवनात आनंद, स्थिरता आणि संतुलन घेऊन येईल.
त्याचबरोबर शनिदेव तुमच्या दशम भावावरही शुभ दृष्टी टाकतील, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती आणि स्थिर उत्पन्नाचे मार्ग उघडतील. कन्या राशीवाल्यांसाठी हा काळ नातेसंबंधांमध्ये सुधारणा आणि सामंजस्य घेऊन येईल. जीवनसाथी सोबतचा गोडवा वाढेल. जे विवाहयोग्य आहेत त्यांना चांगले प्रस्ताव मिळतील. कुटुंबातील जुने मतभेद आता समाप्त होतील. शनिदेव मार्गी होणे तुमच्या घरात स्थिरता आणि सकारात्मकता आणेल. शनिदेव जेव्हा श्रेष्ठ भावातून प्रभाव टाकतात तेव्हा व्यक्ती आपल्याच आरोग्याबाबत जागरूक होतो. तुमची ऊर्जा हळूहळू वाढेल. जर एखादा जुना आजार होता तर त्यातही सुधारणा दिसेल. मन शांती आणि आत्मविश्वास वाढेल. शनिवारच्या दिवशी गरिबांना काळे तीळ किंवा तेल दान करणे शुभ ठरेल. म्हणून मित्रांनो, या काळाचा पूर्ण लाभ घ्या आणि हा शुभ काळ हातून जाऊ देऊ नका. 5. मेष राशी. मेष राशीच्या जातकांना सांगू इच्छितो की 28 नोव्हेंबरपासून शनिदेव आपल्या सरळ चालमध्ये येणार आहेत आणि हा बदल तुमच्यासाठी एका परीक्षेपेक्षा कमी नाही. म्हणूनच शनिदेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्ही संयम, विनम्रता आणि मौन साधना स्वीकारणे आवश्यक आहे. मित्रांनो, जेव्हा शनिदेव प्रथम भावात मार्गी होतात तेव्हा ते व्यक्तीला त्याच्या जीवनातील सत्यांशी सामना करवून देतात. जे लोक अहंकारात राहतात त्यांना शनिदेव विनम्र बनणे शिकवतात आणि जे मेहनती व खरे कर्म करणारे असतात त्यांना शेवटी सन्मान आणि यश देऊन पुरस्कृत करतात. त्यामुळे 28 नोव्हेंबरपासून पुढील काही महिन्यांपर्यंत तुम्ही तुमच्या कर्मांचे खोलवर विश्लेषण करा. कोणताही निर्णय घाईघाईने घेऊ नका आणि विशेषतः वाणीवर नियंत्रण ठेवा. घरातील मोठ्या वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या आणि शनिवारी शनिदेवांच्या मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. काळे तीळ, उडीद डाळ आणि लोखंड यांचे दान करणे देखील या काळात अत्यंत फलदायी ठरेल. एकूणच कुंभ राशीवाल्यांसाठी हा काळ कठीण नक्कीच आहे, पण हाच कठीण काळ पुढील वर्षांसाठी तुमच्या जीवनाची मजबूत पायाभरणी तयार करेल. जसे पावसापूर्वी ढग गरजतात, तसेच शनिदेवांच्या रौद्र रूपानंतर शांती आणि समृद्धी येते. फक्त थोडे धैर्य ठेवा आणि आपल्या कर्मांमध्ये प्रामाणिकपणा राखा. मित्रांनो, या होत्या त्या सर्व राशी ज्यांच्यावर शनिदेव मार्गी होताच त्यांचा खोल परिणाम सुरू होईल. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सच्च्या मनाने जय शनिदेव जरूर लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शनिदेव.